नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्याचा गँगस्टर शरद मोहोळ याच्या हत्येप्रकरणात आता एक नवीन खुलासा समोर आला आहे. आरोपी असणारा साहिल उर्फ मुन्ना पोळेकरनं गोळीबाराचा सराव ज्या झाडावर केला होता ते झाड सध्या गायब असल्याचं समोर आलंय. शरद मोहोळ हत्या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत पंधरा जणांना अटक केली आहे, तर नऊ जण ताब्यात आहेत. आरोपींनी शरद मोहोळच्या हत्येआधी गोळीबाराचा सराव हाडशी या गावात केला होता. या प्रकरणी हल्लेखोर साहिल उर्फ मुन्ना पोळेकर, नामदेव कानगुडे, आदित्य गोळे आणि नितीन खैरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या गुन्ह्याचा तपास करताना नवी माहिती समोर आली आहे. आरोपींनी सरावासाठी ज्या झाडावर गोळीबार केला होता ते झाड सध्या जागेवरच नसल्याचं तपासात आढळून आलंय. मुन्ना पोळेकरने त्यांच्या जबाबात हाडशी इथं गोळीबाराचा सराव केल्याचं म्हटलं होतं. रात्री एकच्या सुमारास या झाडाच्या बुंद्यावर गोळीबार करून सराव केला होता. सरावाच्या वेळी या झाडावर सहा गोळ्या झाडल्याचं आरोपींनी पोलिसांना सांगितलं होतं. आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस पंचनामा करायला घटनास्थळी गेले, पण तिथे झाड आढळून आले नाही. याबाबत त्या जागेच्या मालकाकडे चौकशी केली असता मालकाने सांगितले की हे झाड बांधकामाच्या वेळी काढून टाकण्यात आलंय.